नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भारत आणि पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यात जिल्हा प्रशासनातर्फे मॉक ड्रिल यशस्वी. अफवांवर विश्वास ठेवू नका, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांचं जनतेला आवाहन. बुद्धगया येथील महाबोधी बुद्ध विहाराच्या मुक्तीसाठी रत्नागिरी जिल्हा बौद्ध समाजाने काढला रत्नागिरीत भव्य जन आक्रोश मोर्चा. आणि कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणा सज्ज, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांचं प्रतिपादन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे.
काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव कमालीचा वाढला आहे. या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यात केंद्रीय गृह विभागाच्या आदेशानुसार मॉकड्रिल घेण्यात आलं.
सुरक्षित स्थळी त्यांच्यावरती उपचार व्हावा यासाठी त्यांना घेऊन जाताना आपण पाहतोय. सर्व अधिकारी असतील, कर्मचारी असतील.
कृपा करके कोई ना डरे। अल्पबचत हॉल में फर्स्ट एड, अल्पबचत हॉल में आपके मदद के लिए प्रशासन कटिबद्ध है। आपके मदद के लिए प्रशासन।
या इशाऱ्यानुसार भारताने पाकिस्तानवर जो हल्ला केला आहे,
अल्पबचत प्रिपेयर की गई है। अल्पबचत हॉल में फर्स्ट एड टीम रेडी है। एम्बुलेंस आ रही है, उसको जगह दे दो। एम्बुलेंस आ रही है, फायर ब्रिगेड आ रही है, उसको जगह दे दो प्लीज।
रत्नागिरी जिल्ह्यातील 5 ठिकाणी हे मॉकड्रिल घेण्यात आलं असून रत्नागिरीत तहसील कार्यालयाच्या इमारतीत युद्धजन्य परिस्थितीत नागरिकांनी काय करावं, प्रशासन यंत्रणा कशी कार्यरत होते याचं प्रात्यक्षिक करण्यात आलं.
अल्पबचत हॉल में फर्स्ट टीम रेडी है।
यावेळी तहसीलदार राजाराम म्हात्रे, प्रांत जीवन देसाई यांच्यासह विविध विभागातील अधिकाऱ्यांनी तत्परता दाखवत परिस्थिती कंट्रोलमध्ये आणली. या घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी हे घटनास्थळी दाखल होत परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी या मॉकड्रिलचा उद्देश माध्यमांशी बोलताना व्यक्त केला.
जे टेन्शन्स आहे आपले भारत देशाचे आणि जे पाकिस्तानचे जे टेन्शन्स आहे, त्यामुळे हे मॉकड्रिल 16 ठिकाणी करा असा निर्देश काल भारत सरकारने दिला होता आणि त्याच अनुषंगाने राज्य शासनाने सुद्धा काल लेखीपूर्वक आम्हाला सूचित केलं होतं की आज 4 वाजता मॉकड्रिल घ्या. तो त्या संदर्भात जे आहे आपण जिल्ह्यामध्ये जे 5 प्रमुख ठिकाणी आहे तिथे आज आपण 4 वाजता हे मॉकड्रिल्स घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक जे आहे आपण आपले रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे तहसील बिल्डिंग आहे तिथे आपण हे मॉकड्रिल घेतलं आहे आणि यामध्ये नियरली 20-25 विभाग जे आहे ते पार्टिसिपेट झाले होते आणि यामध्ये SP साहेबांच्या आणि त्यांच्या पूर्ण विभागच्या मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो, because त्यांचे खूप मोठा रोल आहे. आणि या व्यतिरिक्त आपल्याला माहिती आहे की आपले जिल्ह्याला नियरली 200 किलोमीटर्सच्या कोस्टल लाईनसुद्धा आहे. तर त्यामध्ये काल आम्ही इन्स्ट्रक्शन दिलं होतं की MMB आहे किंवा फिशरीज डिपार्टमेंट आहे किंवा ICG आपल्याकडे जे एक बेस आहे त्यांना इन्स्ट्रक्शन दिलं होतं की तिथेसुद्धा सकाळीपासून आपण मॉक ड्रिल करावा आणि तपासणी करावा, जेणेकरून जे सेन्सिटायझेशन आणि इफेक्टिव्हनेस या मॉक ड्रिल आणि ॲक्च्युअली पुढे जाऊन काय घडलं तर त्यांच्या प्रिपेअर्डनेससाठी हे सगळे आपण आज मॉक ड्रिल घेतला होता. आणि या आज 4 वाजता जे झालेलं आहे या कलेक्टर ऑफिस प्रांगणामध्ये मी आणि SP साहेब आणि वरिष्ठ अधिकारी सगळे यामध्ये पार्टिसिपेट झाले आणि हे बिल्डिंग जे आहे यामध्ये आम्ही स्मोक बॉम्ब्स आणि ॲक्च्युअल जे जे ॲक्च्युअल जे इन्सिडेंट होतो त्या इन्सिडेंटमध्ये जसा परिस्थिती असतो त्या परिस्थितीच्या अनुषंगाने आम्ही हे फॅक्च्युअल मॉकड्रिल कंडक्ट केलं आणि त्यामध्ये काही लोकांना आम्ही इव्हॅक्युएट केलं आणि त्यांना काही इंज्युर्ड लोकांना आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे. आणि यामध्ये आमच्याकडे 2-3 ॲम्ब्युलन्सेस आणि फायर इंजन जे आहे ते सुद्धा आम्ही डिप्लॉय केलं होतं. त्या व्यतिरिक्त आमचे NCC, NSSचे कॅडेट्स हे सगळेसुद्धा यामध्ये सहभागी झाले होते. तो सिमिलरली आपण रत्नागिरी रेल्वे स्टेशनमध्ये मॉकड्रिल आणि राजापूर नगर परिषद आणि 2 गाव जे आहे गाव पातळीवरच्या ते संगमेश्वर आणि दापोली या इथे सुद्धा आपण हे मॉकड्रिल केलेलं आहे.
जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी या मॉकड्रिलच्या अंतर्गत जिल्ह्यात विविध ठिकाणी गस्त तपासणी मोठ्या प्रमाणात वाढवली असल्याचं सांगितलं.
जिल्हाभरातल्या सर्व यंत्रणांना सतर्क करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यामध्ये आपल्याकडे जो सागरी किनारा आहे तेथील सतर्कता अधिक वाढवण्यात आली होती. तेथील गस्त, त्याच्यामध्ये फिशरी डिपार्टमेंट असेल, कोस्ट गार्ड आहे, त्याचबरोबर आपल्याकडे जे MMB आहे त्या सर्वांच्या मदतीने तिथे गस्त वाढवली होती. पोलीस विभागाच्या ज्या बोटी आहेत त्या बोटींमधून गस्त वाढवून समुद्रामध्ये असणाऱ्या ज्या काही बोटी आहेत त्यांची तपासणी, त्याचबरोबर आपल्याकडे लँडिंग पॉईंट आहे त्या लँडिंग पॉईंटवरती सुद्धा आपली गस्त वाढवली होती. जिथे कुणी अनोळखी व्यक्ती असतील, अनोळखी बोटी असतील त्यांची तपासणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातला सर्व फोर्स आपल्याकडं शहरात जे काही नाकाबंदी पॉईंट्स आहेत, चेक पोस्ट आहेत, त्या ठिकाणी कसून वाहनाची तपासणी करण्याचे धोरण चालू ठेवलेलं आहे. आणि हे मॉक ड्रिल जिल्हाभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सध्या चालू आहे आणि सर्वांना यामध्ये सर्व विभागांना सहभागी होण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व विभाग या मॉक ड्रिलमध्ये सहभागी झालेले आहेत आणि जेव्हा केव्हा अशा प्रकारची आपत्कालीन परिस्थिती असेल त्यावेळेससुद्धा सर्व विभाग अशा प्रसंगी ठामपणे उभे राहतील आणि अशा प्रकारच्या परिस्थितीवरती मात करतील, अशा प्रकारची या ठिकाणी सर्वांची या ठिकाणी मानसिकता आहे.
बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहाराच्या मुक्तीसाठी रत्नागिरी जिल्हा बौद्ध समाजाच्या वतीनं जन आक्रोश महामोर्चा काढण्यात आला. मारुती मंदिरपासून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? अरे मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. मोदी सरकारचं करायचं काय?
रद्द करा, रद्द करा. महाबोधी बुद्ध विहार कायदा, महाबोधी व्यवस्थापन कायदा, बुद्धगया महाबोधी विहार व्यवस्थापन कायदा, महाबोधी बुद्ध विहार व्यवस्थापन कायदा.
महाबोधी ताब्यात द्या, ताब्यात द्या. महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या, ताब्यात द्या. महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या, ताब्यात द्या. महाबोधी कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
जगभरातील बौद्धांचं श्रद्धास्थान असलेल्या महाबोधी महाविहाराचा ताबा बौद्धांना मिळावा या मागणीसाठी बौद्धगयेत देशविदेशातील बौद्ध भिक्खू आमरण उपोषणाला बसले आहेत. तेथे सुरू असलेल्या तीव्र आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी रत्नागिरीतील सर्व बौद्ध संघटनांनी हा जिल्हास्तरीय मोर्चा आयोजित केला होता.
तो ते उदाहरण मी नाही करत होते ह्या लोकांसमोर, पण बंधूनो, आम्ही जो मोर्चा आम्ही लवकरात प्रशासनाचे लोक, मग इथला जिल्हा कलेक्टर, इथले प्रांत, इथले SP, इथले जेल वर्कर महाराष्ट्र सरकारचे आणि त्यांच्या
रत्नागिरीतील बौद्ध बांधव या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चादरम्यान महाबोधी विहार मुक्त करा आणि बौद्धांच्या ताब्यात द्या अशा घोषणा देण्यात आल्या. बौद्ध समुदायाच्या या मागणीला देशभरातून पाठिंबा मिळत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
बांधवांनो, या ठिकाणी बिहार राज्यामध्ये भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त ज्या ठिकाणी झाली त्या ठिकाणी सम्राट अशोकाने जे बुद्धविहाराची निर्मिती केली आहे ते बुद्धविहार आजही बौद्धांच्या ताब्यात नाही आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते बुद्धविहार मुक्तीचा लढा हा चालू आहे आणि आजच्या नजीकच्या काळामध्ये जवळपास 80 दिवसापेक्षा जास्त वेळ झालेला आहे. या 80 दिवसामध्ये देशी विदेशी बौद्ध भिक्खू स्वतः त्या ठिकाणी बिहारमध्ये बुद्धगयेच्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तरीसुद्धा आज ही बिहार सरकार किंवा केंद्र सरकार याच्यावरती कोणत्याही पद्धतीची दखल घेत नाही. हा बौद्ध समाजाने आजपर्यंत शांततेच्या मार्गाने हे आंदोलन चालू केलं आहे आणि टप्प्याटप्प्याने चालू आहे. पहिल्या टप्प्यामध्ये निवेदनं दिली, दुसऱ्या टप्प्यामध्ये अशा पद्धतीचे मोर्चे काढले गेले. जर का हे बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात तात्काळ दिलं गेलं नाही किंवा विहाराचा झालेला 1949चा कायदा सरकारने रद्द केला नाही तर हे आंदोलन याच्यापेक्षाही आणखी तीव्र केलं जाईल आणि उद्या रस्त्यावरती एक वेगळ्या पद्धतीचा आक्रमक अशा पद्धतीचं आंदोलन या बौद्ध समाजाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरच नाही तर संपूर्ण जगभर आपल्याला पाहायला मिळेल. अशा पद्धतीचं हे आक्रमक आंदोलन जर होऊ नये किंवा येथे या देशाची कुठली हानी होऊ नये असं जर का वाटत असेल तर या सरकारने लगेचच या बाबतीत निर्णय घेऊन हे बुद्धविहार बौद्धांचं अस्तित्व आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशा पद्धतीची मागणी हा बौद्ध समाज करतोय आणि याच्यासाठी या उन्हातानातून हा सगळा समाज हा रस्त्यावरती आलेला आहे. ही गोष्ट प्रत्येक माणसापर्यंत निश्चित आपल्या माध्यमातून पोहोचवा आणि आमचा हा लढा आपली जे पुढचं जे आहे ते बोलणं आपण कलेक्टर ऑफिसच्या इथं घेऊया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
रत्नागिरी सायकलिस्ट क्लबतर्फे आयोजित पहिल्या किड्स सायक्लॉथॉनमध्ये बाल अंतराळवीरांनी सायकल चालवली. विविध ग्रहांचे फोटो, खगोलशास्त्रज्ञांचे फोटो, माहिती आणि प्रतिकृती सायकलवर साकारून तसंच काहींनी चांद्रयानाची प्रतिकृतीसुद्धा सायकलवर लावली होती.
आपली मुलं जर त्या त्या किलोमीटरच्या याच्यामध्ये लाईन अप झाली असतील तर पालकांनी कृपया बाहेर उभं राहायचं आहे. 7:20ला आपण 10 किलोमीटरचा फ्लॅग ऑफ करणार आहोत आणि 7:30ला 5 किलोमीटरचा फ्लॅग ऑफ करणार आहोत.
7, 6, 5, 4, 3, 2, 1. ज्यांच्या हातात मोबाईल नाही त्यांनी टाळ्या वाजवायला हरकत नाही. 10 किलोमीटरचे सायकलिस्ट छोटे अंतराळवीर वेगवेगळी थीम घेऊन रत्नागिरीमध्ये सायकलिंग करणार आहेत. रत्नागिरीमध्ये सायकलिंग वाढावं या दृष्टीने RCCचा हा एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम आणि त्याला रत्नागिरीमध्ये सर्व मुलांनी तसेच त्यांच्या पालकांनी उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे.
दोन गटातील बालदोस्तांनी 5 आणि 10 किलोमीटर सायकल चालवली. या उपक्रमाचं रत्नागिरीत प्रचंड कौतुक करण्यात येत आहे. उत्कृष्ट नियोजन, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला प्राधान्य, वाहतूक पोलीस आणि जिल्हा प्रशासन तसंच पालकांचं सहकार्य यामुळे या उपक्रमाची चर्चा रंगली.
सायकलिंग रूट दरम्यान सायकलिंग करताना जर अडचण आली तर ब्ल्यू जर्सीमध्ये जे आरसीसीचे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करा. परत एकदा सांगतो, पालकांनी टू व्हीलरनी आपल्या पाल्याबरोबर जाऊ नये. जर त्यांना सहभागी व्हायचं असेल तर ते सायकलवरती सहभागी होऊ शकतात. आता आपण 10 किलोमीटर सायकलिंगचा फ्लॅग ऑफ केलेला आहे. कोणी ओव्हरटेक करायचं नाहीये एकमेकाला.
विद्यार्थ्यांनी मोबाईलपासून दूर राहण्याकरता आणि शारीरिक मानसिक तंदुरुस्तीसाठी किड्स सायक्लोथॉनची संकल्पना रत्नागिरी सायकलिस्ट क्लबने सत्यात आणली. याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. सुरुवातीला 300चं उद्दिष्ट होतं, परंतु ते पार करून 400पेक्षाही जास्त बालदोस्तांनी या सायकल फेरीमध्ये सहभाग घेतला. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
भारत आणि पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यात जिल्हा प्रशासनातर्फे मॉक ड्रिल यशस्वी. अफवांवर विश्वास ठेवू नका, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांचं जनतेला आवाहन. बुद्धगया येथील महाबोधी बुद्ध विहाराच्या मुक्तीसाठी रत्नागिरी जिल्हा बौद्ध समाजाने काढला रत्नागिरीत भव्य जन आक्रोश मोर्चा. आणि कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणा सज्ज, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांचं प्रतिपादन. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.